नमस्कार नमस्कार.
कुठले शेतकरी बांधव?
हे शेतकरी बांधव आलेले कळवण देवळा निवाना.
भोगळवण.
कडवण देवळेचे काय?
हो.
बरोबर. कोणती जोडी मागताय मध्ये शेटे?
हा एक बैल मागतो दादा, त्यांचा एक बैल आहे.
हे गावरान का सिंगल? बरोबर.
हो, कळवण देवळ्याचे, भाऊरचे भाऊरचे.
नाव सांगा दादा आपल्याला.
खेमराज भाऊराव पवार.
बरोबर.
खेमराज भाऊराव पवार.
पवार.
हे
एक सिंगल बैल मागताय आपण.
हा, एक सिंगल.
बरोबर.
सिंगल मागतोय.
हो.
बैलाची क्वालिटी आहे, बैलाची गॅरंटी आहे.
एक नंबर बैल आहे.
कोणत्याही कामाला त्यांच्या बैलाबरोबर बैल चालला तर बैल ठेवायचा, नाही तर परत घेऊ.
बरोबर.
लहान मुलांना, बैला, माणसाला कोणालाही सोडू द्यायचा बैल.
एकदम गरीब आहे हा.
कर्जात करतोय दादा. या बैल इकडे गेले बेटा, इकडे आले आकडे मागून आकडे बैल
होई जायचं पुरा तो.
हा मग पुरवून घ्या.
मग
पुढं.
बस.
बैल चक्र आहे दादा. बैलाचा नाम नाही करायचा, बैल निकूबे.
एक नंबर.
कोणत्याही कामाला आणायचा. कधी काय अडचण आली तर आपण पवार साहेबांकडून एक रुपया न घेता बैल परत बांधून घेऊ.
बरोबर. बरोबर.
शब्द आहे माझा. बरं दादा, बोला हिशोबाना.
सांगितलं 11,000.
ते 11,000 म्हणताय स्टार्टिंगला, आपण 11,000 11.
11,000 रुपये. किती? 11,000 रुपये. बदला आहे का?
हो, बदलाय.
बदला आहे, बदला.
हा, म्हटलं का सिंगल? अरे 11ला मागताय ते.
सिंगल कसं काय मागणार?
ते सगळे कंपनी दोन बैल नाना नारायण भाऊला दिलेले.
<laughs> बरोबर.
हा, हिरामन हिरामन
हा हा.
निवाण्याचे.
नेवानेचे.
त्यांचा एक बैल घेऊन आपण 66,000 रुपये घेतलेले.
बरोबर.
आता खेमचंद दादा आलेले, पवार दादा, त्यांना मनापासून आपल्याला बैल द्यायचा.
हो.
दादा दुसरी नोट द्या बरं जरा, ते पाणी पोहोचली ती खराब होईल.
दुसरी घ्या.
मोठी दे, चांगली केला.
बस बस बस, सौदा होणारच आहे.
ते होणारच आहे तो.
हो, आलेल्या शेतकऱ्यांना कधी आपण परत पाठवत नाही नाराज करून.
अजिबात नाही, कधीच नाही.
हा, आपल्या नावावर आल्यावर परत नाही,
वापस नाहीये.
वापस नाही.
वापिस नाही. बोला.
तुम्ही बोला ना आता, मी सांग.
बर, 31,000 बोललो, 29,000, 28,000.
नाही.
फक्त द्यायचं आहे मनापासून तुम्हाला बैल. बैल मी काढायला लावलेला आहे, मनापासून तुम्हाला बैल द्यायचा आहे.
छोटू भाऊ, तुम्ही टपावर वा, आम्ही ठेपावर बोलतो.
बैला असं आहे का?
हो, ठेपावर या ठेपावर.
बर बर, ठीक आहे. तुम्ही जवळ आहे, आम्ही जवळ येतो.
बोला तुम्ही.
बोला बरं दादा.
12,000 देता.
अहो असं 12 आणि 15 आणि 20 नका म्हणू.
तुम्ही ठेपात द्या, ठेपात द्या.
तुम्ही टेपा दे, मी सांगतो लगेच.
हे बघा, त्यांनाही पटला नाही व्यवहार बाबांना. बाबा मान आला होता. बाबा खरं सांगा, पटला का यार तुम्हाला?
नाही ना, ते बी बैल
नाही पण व्यवस्थित बैल
हा,
बैल पण वस्तू पण भारी आहे ना बैल.
घरचा बैल बी चांगला आहे ना, घरचा बी
चांगला आहे का?
तो बी चांगला आहे ना बैल.
बैल चांगला आहे ना. हो मग
मी काय म्हणतो, मी बोललो तुम्हाला बैल खराब आहे तुमचा म्हणून.
नाही ते
तुमचं नाव सांगा.
नाव सांग आपलं.
भाऊसाहेब वाघ.
भाऊसाहेब वाघ.
भाऊसाहेब वाघ. वाघ कंपनी आहे का?
हो हो.
हा, वाघासारखे आणि घेणाराचे.
घेतील ते 100%.
बिलकुल. हो, बर बोला बरं.
व्यवस्थित बैल बैल काय तू बैल नाही काही.
बोल.
तुम्ही टेपावर सांगा, मी एक शब्द सांगतो.
असं आहे का?
हा,
बरं दादा, नाव सांगा बरं तुमचं तिकडं.
नाव सांग आपलं.
गौरव आहे निवाने.
गौरव आहे निवाण्याचे.
गौरव आयर नियान. बरोबर.
हे ते तुमचे कोण
हा.
हा आणि बरोबरच
मामा आहे.
मामा आहे का?
हा हा.
मामा भाच्याची जोड लागलेली आहे. बर ठीक आहे, चला बोला बरं.
घेतील ते आता.
बोला भाचे बुवा.
तुम्ही ठेप्यावर सांगा, मी लगेच सांगतो.
तुम्ही सांगा बाचेबा, मी देणार.
अरे मनापासून काय मागणे मागून घ्या चटका.
ते मामा आहे, मी पण मामा आहे. हा, असं 15,000 केलेले आहे दादा.
15,000.
मागू द्या, मागू द्या.
हा, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही.
तोच घेतो.
हा बर, 15,000 तू
मग कर ना कर वस्तू
गणा
हे बा दादा, घरना भारीच राहणार शे, हलका कोणी म्हणे का?
बाई. नाही नाही, हलका नाही म्हणणार कोणी.
मी म्हणतो म्हणा भारी.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण तो पण बैल चांगला आहे ना.
दादा, बैलाला नजर मारा, बैलावर व्हिडिओ मारा.
नाही, बरोबर.
बैल बघा अगोदर, बैल बघा.
तुला बैल तू भारी म्हणा, याला बैल हा म्हणा मी भारी आहे.
हे बघा, लहान लेकरूने, माझ्याही जवळचा नाही बिचारा, लहान लेकरूने बैल धरलेला आहे.
बरोबर.
जवळ धर बेटा बैल, जवळ धर. हे बघा, एवढी गॅरंटी बैलाची. जवळ धर बैल. त्यांना मी सांगितलं का हा बैल घ्या, आणि मनापासून त्यांना मोठा वाटत होता.
हा.
बैल मोठा नाहीये, बैल मनापासून त्यांना द्यायचा आहे आपल्याला.
हो हो.
17.
त्यांनी जो या बैल घ्या इकडे जरा व्हिडिओ मारा बैलावर, क्वालिटी बघा बैलाची.
बरं आहे गौरव.
त्यानावर नाही.
हो शेठ, इकडे या.
हे पहा मित्रांनो.
तुम्ही इकडे जाऊ द्या, तुम्ही या इकडे.
या.
या इकडे, त्यातले बैल आवडेल, या इकडे.
मग आता मी त्यांना डायरेक्ट 28,000 बोललो.
हो.
पवार दादा, हिशोबाने मागा.
त्याने केले ना 15,000.
भाऊनी फक्त उजव्या हाताने, त्यांच्या हाताने झालेली आहे. हा तिसरा बैल देतोय. 50 बैल आहे माझ्याकडे आज, आपल्याला मनापासून द्यायचे.
जवाईनं 15,000 करतात म्हणतो.
जवळनी 15 करा.
हा.
बर, अजून 15 वाढाई द्या, म्हणजे 30,000 होईल जातील.
मग शिक्का जोडी दाखडा आमले, शिक्का जोडी जर पटली तर जोडी घेऊ.
हा, हो. बर,
हा,
असं आहे का? बर
चांगली जोडी दिसली नाही आमले, नाही तर ती जोडीच घेणे.
बर, ठीक आहे, चला बोला.
जोड लावायला काय हाऊस नाही आमले. मग
बरं, 25,000. बर, बोला बरं. दवाई बा, नेमन मागा, फक्त देणार शे, बोनी करा नाही मनीषा.
चालल्या तुमने पद्धत चालल्या. बोनी करांचे मनीषाला सांगेल आणि तुम्ही बी नेमन नेमन सांगा आमले.
हा, बोला बोला, नेमन बोला.
अरे ते काही म्हणतील काय मनापासून तेवढं सांगितलं आणि मोकळे होता.
वरच चला, वरच चला, 20 ने वरच चला. काय बोला ते.
दे 16,000 करते, मारायला लावता.
हा, फक्त द्या.
हा.
चल एकच तापट मग घेवा नाही ते घेवा.
हो, काय हिंमत करी भाऊ. हो, केमचंद. हा हा, 17,000 केलेले, 17,000
हो बस
17,000 रुपये.
केलेले त्यांनी.
झाले.
आपण 25,000 रुपये बोललेलो आहे.
बरोबर.
मारा ताप आता.
हे बा, नाही एवढा फरक पडत नाही दादा. बैल बी ना, बैल
बैलच ना, बैल ना जीवावर चालू शे ना, बैलच घेणार ना आपले.
घर आम्ही बैल भारी ना आपला घर बैल गाडी आली ना.
बैलाची क्वालिटी दादा.
हा.
हा, बैल काय दिसत नाही.
कर ना तो कोणाला लावतीस जोड पैसे.
काय तुमच्याकडे असे बैल चालता म्हणून हा बैल दाखवलेला आहे. माझ्याकडे 50 बैल आहे. हा बैल का दाखवला खेमचंद पवार साहेब तुम्हाला?
हा, ते बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हो, म्हणूनच तुम्हाला हा बैल दाखवलेला आहे.
काय वावगे केले नाही आम्ही पण.
मनापासून जर घ्यायचा असेल, हा, त्या पुढे या, पुढे या.
बर का छोटदा, काही काहीच वाव, काहीच वावगा मागा नाही.
हे बघा, 17,000 खोटे, माझेही 25,000 खोटे.
ठोका आता, ठोका
जर घ्यायचा असेल तर हिशोबाने मागा, बस.
तुम्ही सांगा ना आता.
असं आहे का?
ठोका तेवढा ठोका 17ले 17लेच ठोका.
अहो दादा, असं मागू नका दादा.
बरं 500 वाढायचा वा ठोका ठोका द्या द्या ना होईल मन मोकळा तर.
अहो, अशा 17, 15, 20 टका म्हणू.
मन मोकळा का?
बापरे, बघा,
बस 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 द्या.
18 नको करू 18
हिरामन भाऊने 18,000 केलेले.
मन मोकळा कर बैल दे आता. आता मारा
अहो, मारायला मारायला.
मारा.
नाही नाही, एकदम आता काय अपेक्षा नाही.
2 मिनिटं. बरं, मी काय म्हणतो दादा, तुमची बी 18 जाऊ द्या, माझी बी 25 जाऊ द्या. एक शब्द बोला फक्त.
नाही नाही नाही,
नाही, आता नाही, आता आज इच्छाच नाही.
ऐका ना, ऐका ना, 18 फक्त मनापासून द्यायचे आहे. 18,000चा आकडा
मनापासून फक्त त्या मामाना याले शब्द मान दिसन 500 वाडा फक्त 18 काय.
असंच आहे का? बर बर दादा, तुम्ही बोलेल नाही शकत, फक्त 18चा आकडा.
आता कोणीच बोलणार नाही, आता कोणीच बोलणार नाही हो.
आठ घाट, मी काय ना, आठ घाट करू नका फक्त.
बरं, 100 कमी देसू.
नाही हो बापा,
रिवर्स
बर ठीक आहे, मनापासून हा हे विनोदबाजी आहे.
नाही नाही, मग प्रत्येक टाइम आपण पुढे जावा ना, कस काय आपण काही ठेका थोडा घेईल पुढे.
हा बर, 18 500 ठीक आहे.
नाही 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 नाही, दोन 500 जाऊ द्या.
मारा चला,
नाही, दोन 500 दोन 500 4000 रुपये खर्च मला बैल जावा
बर दादा, मान्य आहे तुम्हाला. कितला कितला खर्च आहे? कितला खर्च आहे?
4000 रुपये.
4000 मला 2000 द्या, तुमले पावसाळ द्या.
काम ना आम्ही बैल शेत ना त्या कसा मग तुम्ही एकच पाऊस आठच्या बाकीला बी खर्च जन छोटू असं नाही ना.
हा मग कसा 4000 लगेच येणावर खर्च येईल लागला का? हा मग हे मनापासून इच्छा झालेली, 18,500 वर झालेला आहे.
मारा हो मारा.
दादा मान्य आहे तुम्हाला? मान्य आहे का? फक्त द्यायचा. 41,000. चला नाव सांगा इकडे पुढे उभा राहा, बैलाजवळ उभा राहा दादा, बैलाजवळ खेमचंद पवार साहेब, बैलाजवळ उभा राहा, नाव सांगा, येणाराचं नाव सांगा,
चला उभा राहा, उभा राहा रे बैल
सांगाय का?
नाव सांगा.
खेमराज भाऊराव पवार
खेमराज भाऊराव पवार भाऊर हे तिथून आलेले, त्यांचा बैल एक घेऊन 18,500 रुपये घेतलेले.
राव पवार
दादा मान्य आहे तुम्हाला?
18,500 रुपये.
मान्य.
जा दिल्या घरी.
त्यांच्या बैल देऊन वरून 18,500 रुपये त्यांच्या बैल घरी पण.
दादा तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा दादा. हे भाऊसाहेब आहे, हे सगळे भौर कंपनीहून आलेले, 3 बैल दिलेले नाशिक जिल्ह्यामध्ये, 3 बैल गेलेले आपले.
हो हो
सुरुवात चांगली झालेली आहे. आज आपल्याकडे 50 बैल आहे. मनापासून आपल्याला व्यवहार तोडायचा नाही, खुश करून पाठवायचं आहे शेतकऱ्यांना.
बरोबर, 100%.
जा बाना
चला बांधा, चला झाला व्यवहार.
द्या पैसा द्या, चला.
चला बांधा.